Ulhasnagar महापालिकेनं शहरातील कर थकबाकीदारांना अभय योजना लागू केली आहे. पण या थकबाकीदारांमध्ये महापालिकेच्या काही कर्मचाऱ्यांचाही समावेश असल्यानं या कर्मचाऱ्यांनी आधी कर भरा आणि शून्य देयक पावती सादर करा, अन्यथा कारवाई करण्याचा इशारा उल्हासनगर महापालिका आयुक्त मनीषा आव्हाळे यांनी दिलाय. उल्हासनगर महापालिकेची सुमारे 950 कोटींची मालमत्ता कराची थकबाकी आहे. ही थकबाकी वसूल करण्यासाठी उल्हासनगर महापालिकेनं अभय योजना लागू केली आहे. मात्र नागरिकांना अभय योजनेत सहभागी होण्यासाठी आधी आपल्या कर्मचाऱ्यांना थकीत मालमत्ता कर भरण्याचे आदेश आयुक्तांनी दिले आहेत. ज्यांची थकबाकी आहे त्यांनी ती वेळेत भरून शून्य देयक पावती सादर करण्याचे आदेश आयुक्तांनी दिले असून याकडे दुर्लक्ष करणाऱ्या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांवर कारवाईचे संकेत आयुक्त मनीषा आव्हाळे यांनी दिले आहेत. Ekmat news, Ulhasnagar. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.